नमस्कार, मी Suraj Dongale vlog number नऊमध्ये आपले सर्व स्वागत करत आहे. आणि आजचा प्लॅन आमचा आहे फिरायला जाण्याचा रांजणगावला. आणि आज माझ्यासोबत असणार आहे माझ्या शाळेतला मित्र सूरज पोगरे. तर बघूया काय काय होतं आहे, कसा कसा दिवस जातोय आजचा. तो आता वाघोलीतून येणार आहे, तर उरकून घेऊया तोपर्यंत काय काय होतं आहे बघूया. शाळेतल्या आठवणी ताज्या वगैरे काय होत आहेत का नाही, तर बघूया.
मामा कुठे निघालाय तो?
तुला यायचं आहे?
हा.
चल मग. गेटवर आलाय तू, तर चला बघूया कसं काय होतंय. वाट बघून बघून थांबला असेल माझा तो आता. बघूया पुढे चालू, इथून पुढे सुरुवातच करूया. मला वाटलं भाऊ टू व्हीलर घेऊन येईल, पण नाही, भावाचा स्वॅग वेगळा आहे, डायरेक्ट फोर व्हीलर घेऊन आलाय.
ते
फायनली आम्ही भेटलेलो आहे. तब्बल एक वर्षानंतर ना आमची भेट झालेली आहे. तर आपला मित्र मला घेण्यासाठी इकडून आलाय वाघोलीपासून लांब. काल रात्री गेलेला सातारला, सातारवरून परत रिटर्न आलाय का तर खास भेटण्यासाठी मला. तर त्याचे आपण स्वागत करूया. तर भावा तू काय म्हणतोय, तुझी काय सदिच्छा आहे, आता कुठं जायचं काय जायचं सगळं तू सांगायचं.
आता निघालो आम्ही एकवीरला.
एकविरेला, एकविरेला इकडून कुठनं वाट?
हम्म. हायवेला नको यायला.
नाही नाही, रांजणगावला जायचं आपल्याला. हा जरा खोटं बोलतो जरा, आबाळ मारायला जरा सवय आहे. तर बघूया पुढे पुढे अजून काय काय होतंय. मध्ये पेट्रोल संपलं त्यामुळे पेट्रोल टाकलं. आता तीनशे रुपयाचं पेट्रोल टाकलेलं आहे. तर बघूया तीनशे रुपयामध्ये कुठं कुठं गाडी जाते, त्याच्यावर अवलंबून आहे पुढचा प्लॅन कसा करायचा ते. बघूया पुढं काय काय होतंय ते.
मटर गश्ती खुली सड़क में, तगड़ी तड़क भड़क में, ओले गिरे सुलगते से सुलगते से सड़क में.
आम्ही तब्बल सहा वर्ष एकत्र होतो, दोन हजार तेरा ते दोन हजार एकोणीस वीस, हा बरोबर, दोन हजार एकोणीस वीस वीसच्या आसपास. तर आता इथून पुढं आता आमच्या दुरावा निर्माण झाला आहे मित्रा मित्रांच्यात सगळ्यांच्यातच, कारण कोण कधी काय आता कोण काय भेटत नाही जास्त करून. तर गावाला जर गेलो तर असतात थोडंफार तरी भेटणं वगैरे, बाहेर आल्यावर शक्यतो नाहीच कोण, आता सगळे आपापल्या कामात दंग झाले ते. आता आम्ही आमच्या गावातले चौघजण होतो, हा पण माझ्याच गावातला आहे, आदिनाथ, निलेश, असे चौघजण होतो आम्ही गावात. त्यावेळी होतं जरा आता चांगला दिवस आमचं होतं त्याप्रमाणे. आता जसं जसं जशी शाळा सोडल्या तसं तशी पार वाट लागल्या, बरोबर ना भावा? कशी चालल्या लाईफ?
बरोबर आहे बाबा, मस्त मजेत.
मस्त मजा चालल्या. अजून पुढचा प्लॅन काय आहे?
पुढचा प्लॅन सांगायचा नसतो.
<laughs> पुढचा प्लॅन सांगायचा नसतो हे बघा, हे बरोबर आहे. चालले आता आयुष्य नुसतंच ढकलफुल ढकलफुल. तर भावाला आपले एक प्रश्न विचारणार आहे. तर असा प्रश्न आहे की कोणत्या बेंचवर कोण बसायचं ते मला सांग. बस बाबा, तुझी मेमरी तेच आहे असं मी मानेन. हा सांग, कोण कोण बसायचं?
कोण बसायचं म्हणजे काय? नाव सांगू का त्यांची?
अरे कोण? हा हा मग नाव सांग की कोण बसायचं यावर.
नाव सांगू का?
पहिल्या मॅचवर कोण बसायचं, दुसऱ्या मॅचवर कोण बसायचं?
पहिल्या बेंचवर पावशे बसायचा, दुसऱ्या बेंचवर पंकज निलेश, तिसऱ्या बेंचवर कुर्णेन पृथा,
हा पावशे. त्याच्यानंतर हा परत कुर्ण्यान परत्या परत
चौथ्या बेंचवर मेन रित्या, पाचव्या बेंचवर आद्या.
हा आम्ही दोन त्यांचा ते तालमेलच असायचा सहा वर्षाचा.
झालं एवढीच की आपली गँग एवढीच होती.
हा हा ते आणि त्याच्या मधी मधी आमची पण लाईन होती मधल्या लाईनवर आम्ही मधल्या लाईनवर कोण होता बाबा पहिल्या बेंचवर?
तुमच्या लाईनचं मला नाही माहित. मधल्या लाईनवर पहिल्या बेंचवर राठोड विघ्नेश, दुसऱ्या बेंचवर ओम्यान शिवम शिवम
राठोड राठोड. हा परत ए दुसऱ्या बेंचवर ओम्यान शिवम कुठे होता?
शिवमच की
पण ह्यो कुठं होता? ओम्या कुठं होता?
ओम्याच होता, दोघंच बसायचे.
ओम्या नाही, मोन्या शिवम्या होता.
परत झाली ती,
हा परत झाली, परत युती झाली त्यांची.
परत तीच झाली त्यांची.
आणि परत कोण बसायचं त्याच्यानंतर?
नंतर अक्षाने शिवम्या,
अरे अक्षय शिवम्या कुठं आला मध्ये?
शिवम्या कोणाबरोबर बसायचा? तेव्हा काय ओम्या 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 कुठं बसायचा?
शिवम्यान मोन्या बसायचा ना, मग ह्यो कधी मध्ये आला? काय काय लागायची मेमरी. अरे यो मीन कोण बसायचो?
तुमच्या बेंच मला माहितच नाही. अक्षा तुझा अक्ष बसायचा.
हा मीन अक्षा बसायचा असं म्हण की तीन नंबरच्या मॅचला मधल्या ओळीत मीन अक्षा बसायचं.
बरोबर बरोबर. तो आमच्या शेजारी होता ना, तो आमच्या शेजारी होता
हा आणि त्याच्या चार नंबरला सुसऱ्यानं यो बसायचा, ओम्या बसायचा.
ओम्या. बरोबर बरोबर.
हाय हाय भावाची नाईन्टी पर्सेंट जरी जरा मेमरी जरा लक्षात आहे, दहा पर्सेंट जाऊ द्या होतं कधी कधी.
अरे पण आमचा ग्रुप इकडे होता ना या बॅचला.
हा यांचा ग्रुप वेगळा असायचा, आमचा ग्रुप वेगळा असायचा. तुमचा ग्रुप कुठला असायचा?
आमचा ग्रुप होता भांडणाचा, पोरींचा,
त्यांचा आणि आणि आमचा ग्रुप वेगळा असायचा का? आम्ही मधल्या ओळीत बसायचो.
अभ्यासाचा. अभ्यासाचा ग्रुप असायचा यांचा.
अं, नाही नाही आमचा अभ्यासाचा नव्हता, आम्ही जरा इकडे तिकडे असायचो दोन्हीकडे पण, तसं काय नव्हतं. आणि राहिला प्रश्न आपल्या भाऊचा आदिनाथचा, तर आदिनाथ आदिनाथ बरं एवढंच सांगेन की भांडणाला लय ताट, मार मार खाणार पण मार देणार पण, असा विषय आहे.
मार खायला पण लेतात.
भले ते रडू दे पण मारणार भाऊ. भावाचा एवढा किस्सा होता की माझी त्याची एकदा भांडणं झालेली सातवी ते बारा.
चॉकलेट बॉय होता, चॉकलेट बॉय.
हा चॉकलेट बॉय होता, लंबूच्या लंबू. सातवी ते दहावी पर्यंत आम्ही तीन वर्ष बोललो नाही जवळजवळ. आता काय ते कारण असेल ते आता आम्हाला दोघांनीच माहिती काय कारण होतं ते, त्यामुळे तीन वर्ष काय बोललो नाही. परत दहावीला आम्ही बोलायला सुरुवात केली, तर इथून पुढे आमची सुरुवात झाली.
कोणामुळे कोणामुळे माफ सुरुवात केली?
हा, हाच भाऊ होता हा आणि तो निल्या आणि पंख्या, तिघांमुळे बोलायला सुरुवात केली. तेव्हा म्हटली तर बाबा चला बोला की तीन वर्ष झालं, आता हे आपलं शेवटचं वर्ष आहे, इथून पुढे काय तुम्ही एकत्र नसणार आहे. त्यामुळे जरा मी पण जरा मनावर घेतलं की बाबा जाऊ दे म्हटलं, आता काय तीन वर्षाचा राग जाऊ दे, तसं झालं गेलं त्या सोडून, शेवटी शाळेतला दिवस शाळेतच राहते ती.
झालं गेलं.
आणि त्याच्यामुळे परत परत आम्ही लागलो बोलायला. आणि नंतर झालं, नंतर ना हळूहळू. आणि हा भाव असा एकमेव असेल अख्ख्या शाळेतला जिथने कधी शाळा सुरू झाली चौऱ्याहत्तर साली ना, चौऱ्याहत्तर ते परत दोन हजार पंचवीस पर्यंत एकटा असा गडी आहे सेंडॉपला झाला नव्हता. काय याच्या मनात पण का म्हणजे सेंडॉपला का नव्हता झाला?
सरांनाच बोलायला
<laughs> सरच बोलायला सेवंडा येऊ नकोस, कारण भाऊचे गुणच अशी होती की बासच. सरांनी सांगितलं केस कापायचे तर गडे अजिबात केसाचा त्याचा काही ताळमेळच नव्हता, केस वाढवणारच शेवटी, कापणार तर अजिबातच नाही, भले काय पण सरांनी म्हणू दे, पण संपला विषय, असा त्याचा विषय आहे. परत परत गेले दिवस.
ना आता पुढं काय आहे का?
हो तर काय, पण शाळेतले दिवस एवढं होतं की शाळेतले मित्र एक म्हणजे अशी मित्र होते की त्यांनी आम्हाला लय मदत केली, एवढी मदत केली की बासच. कुठली पण मदत असू दे, भले सहलीला पैसे कमी पडू दे, पण त्याने आपल्याला मदत केली. मला तर जसं लय जसं झालेलं सातवी आठवीच्या वेळी सहलीला जरा पैसे कमी पडत होते, म्हणून सगळ्यांनी वर्गणी दिली. वर्गणी एक काढली पन्नास पन्नास रुपये, पण घे म्हणली बाबा पैसे घे आणि जा तू सहलीला, जाऊया आपण सगळीच्या सगळी सहलीला. एवढी चांगली पोरं होती तर. पण आता काय असं दुर्दैव झालंय की सगळी बदल बदलले नाही कोण, फक्त एवढंच की जरा कामातून वगैरे त्यासनी वेळ भेटत नाही, असा विषय.
सगळे बदलले.
आता फोन वगैरे लावत असते ती, आता विघ्न्या देसाई म्हण असं त्याचा एक महिन्यात, आणि भले तो दोन वर्ष भेटले पण नसणार आम्ही, पण तो सारखा सारखा फोन करतो तेव्हा काय चालू आहे कसं चालू आहे. आणि माझा आणि तो आदिनाथचा काय सारखा फोन चालूच असतो, आपण लावत असतो कधी कधी रात्रीच्या दोन वाजता एक वाजता फोन लावणार की बाबा कुठं आहेस काय आहेस, मग नंतर फोन करणार, बरोबर ना.
जिगरी दोस्त आहे जिगरी दोस्त.
गावाला काही येतच नाही, काहीतरी आपल्या यात्राला उगवणार, बास बाबा चला. ते मग सकाळी जाणार संध्याकाळी, जाऊ दे आता भावावर जबाबदारी पडल्या, आता कुठली जबाबदारी आहे ते त्याला माहिती. चालायचं आता काय आयुष्य म्हणलं की तडजोड आली थोडीफार, बघूया आता. तिथं ग्रुपचा का हा फोटो दिलाय बघा, ही कोण कोण आहे तुम्हाला आता ओळखत असेल तर. आधी खूप जुट फार जुने फोटो आहेत, पाच सहा वर्षापूर्वीचं.
त्यात मीच नाही.
हा त्यात तूच नाहीस आता इथून पुढं, कारण हा फोटोच नसायचा, याला काय वाटायचं काय माहिती हो, तेच की.
सँडअपचा फोटो आहे तो येड्या.
तर बघूया आता, चालायचं आता पुढं पुढं. दिवसच वेगळे होते, कबड्डी बिबड्डीचा आमचा दिवस रंगायचा, सुरुपाडे आम्ही खेळायचो. आणि आमचं हा हा खेळ कोणताच खेळत नव्हता, याचं जाऊ दे आता काय बोलत नाही मी, नाद वेगळा होता याचा.
मी एक पण नव्हतो खेळत. नाच वेगळा होता मला.
आणि राहिला प्रश्न असा की आमचं गावापासून, आमचं गाव ठोमसे ते आणि शाळेत जायचं मग उरुलपर्यंत तीन किलोमीटर. तर मग काय आता जाता ते तीन किलोमीटरमध्ये मस्ती करून आमची चालत असायची, राणा बिनातील काय पण भुईमुगात शेंगा बिंगा काढा, मस्त काय ना काय तर चोरा बिरा मोरवाडीतल्या चिंचा वगैरे चालूच असायचं आमचं. तीन किलोमीटर चालत जायचं, तीन किलोमीटर चालत यायचं. तेव्हा फिटनेस काय होती, आता आमचं जरा झाले आता <laughs> फिटनेस त्यावेळी आमची जोरातच असायची. सायकल विकल घेऊन चौघा जणांच्या सायकली, ट्रिपल ट्रिपल सीट.
आम्ही दोघं चालत जायचो.
हो तर काय, चालत जायचं. यांचा ही कशा ह्यो निल्या सगळ्या शेवटला काय असेल ना, पण सगळ्या शेवटला चालत त्यांना एकदम निवांत. आणि आमचं कसं, आमची शाळा सुटली की घर गाठायचं पहिल्यांदा, असा विषय झाला आता आमचा. चालायचं आता.
आमच्या दोघांचा नादच वेगळा होता.
हो, नेल्याचा न्याचा नाद वेगळा असायचा दोघांचाच. तर फायनली आम्ही रांजणगावला पोचलेलो आहे. तर बघूया, मी म्हणजे पहिल्यांदा इथं रांजणगावला आलो आहे आणि हा पण पहिल्यांदाच आला आहे. मॅपद्वारे आलो आहे. तर बघूया कसं काय आता आजचा अनुभव आहे. जर आला तर गाडी पार्किंगला पैसे द्यावे लागते ती, कसं काय विषय आहे ते. बघा, कधी आलात ना तर हा पण तुम्हाला अनुभव आहे. मी तर कधी बसलो नाही पाळण्यात. महागणपती रांजणगाव. तर निघाले मंदिराच्या दिशेकडे, तर चालवाट सुरूच आहे. बघूया, देवा दर्शन घेऊया इथून. मित्रांनो, मंदिरात मोबाईल काय घेऊ शकलो नाही, मंदिर काय दाखवू शकत नाही, कारण मंदिरात मोबाईल अजिबात अलाउड नाही, मोबाईलला सक्त पाबंदी आहे. त्यामुळे आता मंदिराच्या बाहेर आहे. तर आता झाले आता आमचं ना सगळं दर्शन वगैरे करून, तर आता मी जाणार आहे.
मंदिर दाखवू की चांगला.
मंदिर दाखवतो की प्रसाद वगैरे झाला, मंदिरात दाखवतो. हे बघा रांजणगावचं तेच मंदिर, इकडे दर्शन आहे मंदिर एकदम.
देवाला एक इच्छा आहे लवकर सक्सेस मिळून दे.
हम्म, देवाला एकच इच्छा आहे की सक्सेस आणि पुढच्या वर्षी आता याचं लगीन आहे, तर लग्नाला आता बोलवतो का नाही काय माहीत.
लग्न नाही पण लवकर सक्सेस मिळून दे.
आता सक्सेस मिळू दे दोघांना पण. भाऊ काय आधी सक्सेसफुल आहे, ह्याला काय गरज नाही सक्सेसची. सक्सेस याच्या माग आहे. <laughs> पळतं की बाबा घे सक्सेस म्हण सक्सेस म्हण, पण हा सक्सेस लांब लांबच पळतोय. तर बघूया भावाला आता कधी यश मिळतंय. आता देवाकडे एवढी प्रार्थना करतो की भावाला पण सक्सेस मिळू आणि जेवढी आम्ही शाळेतले विद्यार्थी होती सतरा जण, त्या सतरा सतरांना यश मिळू. आता त्यांचा सगळ्यांना स्ट्रगल चालू आहे, समजू शकतो तुम्ही भावांनो, फिराय वगैरे आता वेळ नाही तुमच्याकडे, त्यामुळं देवाला एवढंच मागतो. तू पण मागितलंच ना बाबा, सतराच्या सतरा जण सक्सेसफुल झाली पाहिजेत.
मी मागितलं सगळ्यांना.
त्यामुळे मी ग्रुपला काहीतरी मेसेज टाकीन, सतरा जण सक्सेसफुल, देवाकडे प्रार्थना करू. चला आता पुढचा प्लॅन भाऊ आपला, पुढचा प्लॅन काय? कोकरे दादा दगडूशेठ बघूया.
पुढचा प्लॅन दगडूशेठ.
आता दगडूशेठचा जाण्याचा प्लॅन आहे. टक्के आमचं दर्शन झालेलं आहे, तर आता पन्नास टक्के आता पुढचं बघू. आता पुढचं वाघोलीपासून पुढे बघू, जे भाऊ काय म्हणतोय त्याच्याबरोबर. कुठं जायचं भाऊ आता?
आता आपल्याला जायचंय दगडूशेठला
दगडूशेठला. आता तर इथून पुढचा आता आमचा प्रवास असणार आहे दगडूशेठला. तर बघूया, वाजले दोन वाजलेत, अजून सहा वाजेपर्यंत आपल्याकडे टायमिंग आहे. तर भेटूया सगळ्यांना अजून काय पुढच्या पॉईंटला.
पुढच्या पॉइंटला.
चला बाय. श्री महागणपती रांजणगाव इकडचं लोकेशन आहे सगळीकडे.
भाऊ अजून काय म्हणणार? जाऊया आता.
चला जाऊ.
आता याचा फोटो काढून मग जाऊ. रांजणगावचा स्टॉप आता आमचा संपणार आहे. आता इथून पुढे वाघोलीचा स्टॉप आहे. आता हा मला सोडणार आहे. आता याच्यानंतर बघूया कसं काय होतंय. भावा तुझं काय?
माझं नाही काय.
त्याला आता झोप आली आहे, कारण भाऊ रातभर झोपला नाही, तीन वाजेपर्यंत जागा होता वहिनीशी चॅटिंग करत. बघूया आता काय काय होतंय. Parking no parking. Ranjangaon.
गाडी माझं
भावाच्या ड्रायव्हर कधी शक नाही करायचा, असं म्हटलं ना.
आयुष्यात सगळं माझं मी शिकलोय मी ड्रायव्हिंग.
पुण्याहून एकटा वगैरे येतो, बेंगलोरला गाडी घेऊन जातो भाऊ. त्यामुळे नाद करायचा नाही भावाचा, एकटा तर एकटा. बेंगलोर बेंगलोर कर्नाटक वगैरे सगळे फिरून येतो. एकदा तमिळनाडूला जाऊन आला, नाद करायचा नाही. पैसा भक्कम आहे भाऊकडे, काय टेन्शन नाही.
प्लॅनिंग करा एकदा फिरायचं आता.
घरात आहे ना दोन गोणी भरल्या त्या भाऊच्या.
हम्म दोन गोणी तुम्ही काय लावा आता आम्हाला.
भावाला पहिल्या प्रेमाची आठवण आल्या लवकरच. कोण तो सांग ना, कळू दे ना सगळ्यांना.
नाही सांगू शकत.
बरं पहिलं नाव सांग, आडनाव सांग. जाऊ दे, पाच सहा वर्ष भावाचं प्रेम होतं, पाच सहा वर्ष, बरोबर ना? काय करायचं आता, ब्रेकअप झालं, मला पण जरा वाईट वाटतंय, पण काय करायचं आता, जाऊ दे. असं कोणा कोणतरी होतं, आता आम्हाला कोण आहे, म्हणजे अजून आहे कोण ना कोणतरी, पण आता आम्ही काय एकटंच आहे. बघूया आता काय काय होतंय. फक्त भावासाठी घ्या का ना, भावासाठी. अरे काहीतरी बोल.
मी काय बोलू बाबा,
कशी होती, काय होती? पहिलं प्रेम पहिलं असतं.
तू आमच्या त्या युट्यूबला म्हणजे कसे होते काय होते आहे.
एक सांगेन, पहिलं प्रेम ते पहिलंच असतं, बरोबर ना बाबा? जाऊ दे, कुठं पण आहे, पण ती चांगली आहे, पण आठवते मला, माहिती आहे ती कोण आहे, पण जाऊ दे, मी काय सांगू शकत नाही.
पहिलं प्रेम पहिलं प्रेम असतं.
तर मंडळी आजचा प्लॅन आमचा सक्सेसफुल झाला आणि आता इथं आम्ही व्लॉगचा शेवट करत आहे. आमचा व्हिडिओ जर तुम्हाला जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मगाशीच आमचा फोन झालेला आहे, तर आता आम्ही लवकरच सतरा जण जे शाळेतले मेंबर होतो का नाही, मग ते जण सगळेजण आम्ही एकत्र येणार आहे लवकरच. आता कधी होते ते काय माहीत नाही, मग जरा फोन इकडे तिकडे फिरवले भाऊनं, बघूया आता बोलले ते जायचं एक दोन महिन्यानं, एक दोन महिन्यानं बघूया. जर सगळेजण एकत्र जर सगळे झाले तर नक्कीच मी व्हिडिओ बनणार, म्हणजे पुढचा व्लॉग बनणार. तर परत एकदा आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा नको. मग तुझा शाळेतला रोल नंबर काय होता?
काय माहित माहित नाही मला, आठवणा झालंय.
काय आठवणा झाले, जाऊ दे. माझा तीन होता, दहा वर्ष. चला. <laughs>